हॅलो, नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेपाच आणि साडेपाच वाजल्यापासून माझं संध्याकाळचं रुटीन स्टार्ट होतं. आणि आज मी तुम्हाला रुटीन दाखवणार नाही आहे. आज मी तुम्हाला काही ज्या अशा माझ्या सवयी आहेत ना त्याच्यामुळे माझं किचन कसं स्वच्छ राहतं आणि मी माझं किचन कशाप्रकारे स्वच्छ ठेवते हे या व्हिडिओमधून तुम्हाला दिसणार आहे. आणि खूप हेल्पफुल व्हिडिओ असणार आहे आणि खूप छान असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक देखील करा, कारण तुमचा लाईक खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जर लाईक केलं तर खूप साऱ्या गृहिणींनासुद्धा मदत होईल हा व्हिडिओ पाहण्यासाठी आणि त्यांनासुद्धा मदत होईल की आपण पण आपलं किचन असं स्वच्छ ठेवावं. आणि खूप साऱ्या सवयी आहेत ज्या ज्या माझ्या स्वतःच्या सवयी आहेत त्या मला तुम्हाला दाखवायच्या आहेत, कारण मी किचनमध्ये कशाप्रकारे माझं किचन ऑर्गनाईज केलेलं आहे किंवा मग कशाप्रकारे मी माझं किचन व्यवस्थित ठेवते, स्वच्छ ठेवते आणि काही ज्या अशा गोष्टी आहेत ना त्या सगळ्या गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. त्यातलीच एक आज जी गोष्ट आहे ती मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपण आपलं किचन कशाप्रकारे व्यवस्थित ठेवू शकतो आणि ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर आता माझं स्टार्टिंग होतं आहे दूध तापवण्यापासून. तर आता मी दूध तापवायला घेतलेलं आहे आणि मोबाईल पकडून पकडून माझा हात दुखायला लागला आहे, कारण एकच वेळ बोलत राहिले ना आपण, कंटिन्यू असं बोलत राहिलं ना की हात खूप दुखतो असं मोबाईल पकडून. स्टँडला लावूनसुद्धा काम करता येतं, पण काय होतं जेव्हा इंट्रो द्यायचा असतो त्यावेळेस आपल्याला हातातच मोबाईल घ्यावा लागतो, तेव्हा कुठे छान अँगल पण दिसतो आणि लोकेशन पण छान दिसतं. तर आता सध्या मी किचनमध्ये आहे आणि माझ्या किचनची अवस्था तुम्हाला बघायची का कशी आहे, सगळीकडे पसारा पडला. इथं बघा ही आमची बार्बी गर्ल, हे बघा आज ही माझी कॅमेरामॅन आहे आणि ही माझा आज कॅमेरा पकडणार आहे. आणि तुम्हाला खरं सांगते मी की आत्तापर्यंतचे जितके काही व्हिडिओ झालेले आहेत ना, जे रुटीनचे असतील किंवा किचनमधले असतील किंवा रेसिपीजचे असतील ना, ते सगळे व्हिडिओ माझ्या माझ्या परीने पकडलेले आहेत. तिला खूप छान प्रकारे कॅमेरा कॅरी करता येतो. तर परीसाठी प्लीज एक लाईक होऊन जाऊ द्या आणि प्लीज एक सबस्क्राईब पण होऊन जाऊ द्या. तिची खूप इच्छा आहे की मम्मी तुझे सबस्क्रायबर वाढावं म्हणून. तर तुम्ही बघा, बोला तिच्याशीच. परी, काय वाटतं तुला?
माझ्या मम्मीचे सबस्क्रायबर लवकर वाढू दे आणि लाईक्स आणि शेअर पण येऊ दे.
ऐकलं तुम्ही? तर आता मी माझ्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. तर किचन कशाप्रकारे मी व्यवस्थित ठेवते जेणेकरून आपले किचन कायम स्वच्छ आणि आनंदी आणि प्रसन्न राहील यासाठी. तर नेहमी माझं किचन तर प्रसन्नच असतं. तर तुम्ही पाहू शकताय घरामध्ये खूप छान वाटतं असं. तुम्हाला पूर्ण किचन फिरून दाखवते. मला किचन टूर पण द्यायची तुम्हाला, पण इतक्यात मी देणार नाही आहे.
थोडे दिवस लागतील किचन टूर द्यायला, ती पण देणार आहे. आणि मी उठले म्हणजे मी अगोदर दुपारी एक ब्लॉग बनवला, त्याच्यानंतर मी डिरेक्टली लगेच थोडा वेळ मला वाटते पा पंधरा वीस मिनिटं बसले असेल आणि आता लगेच मी पुढच्या कामाला सुरुवात केलेली आहे. मी आज मेकअप वगैरे काहीही केलेला नाही आहे. डेली रुटीन जेव्हा असतं तेव्हा मी मेकअप वगैरे अजिबात करत नाही. मेकअप शेकअप काम असंच चालू असतं आणि कामामध्ये काय मेकअप करायचं ना असं मला वाटतं, त्याच्यामुळे मी असंच चालू ठेवलेलं आहे. तर चला आता माझ्या कोणत्या सवयी आहेत जेणेकरून माझं किचन स्वच्छ राहील हे मी तुम्हाला दाखवते. चला तर मग.
तर आता मी इथे दूध तापायला ठेवणार आहे, कारण संध्याकाळच्या वेळेला दूध जर तापून ठेवलं ना तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला इझी पडतं चहा बनवण्यासाठी. आणि संध्याकाळच्या वेळेला दूध तापवलं ना की सकाळच्या वेळेला साई पण छान येते, त्याच्यामुळे मी संध्याकाळच्या वेळेला असं दूध तापून ठेवत असते. आणि मी नेहमी संध्याकाळच्या वेळेलाच दूध घेऊन येते, कारण संध्याकाळ संध्याकाळी आणलं ना कसं सकाळच्या वेळेचं काम पण कमी होतं आणि आपल्याला इझी पडतं त्यासाठी. तर आता जी भांडी जाळीमध्ये मी ऑलरेडी सकाळी घासून ठेवलेली होती ना ती लावायची विसरलेली, कारण मी बाकीचा ब्लॉग पण बनवत होते त्याच्यामुळे. तर आता मी सगळी भांडी व्यवस्थित छान मांडणीला लावून घेत आहे. आणि माझ्याकडे काय अजून किचन ट्रॉली वगैरे नाही आहे, अशीच मांडणी आहे, त्याच्यामुळे मी त्या मांडणीवरच भांडी सगळी व्यवस्थित जिथल्या तिथे लावून ठेवत असते. आणि माझी एक सवय आहे की मला अजिबात अस्ताव्यस्त पसारा आवडत नाही. जी भांडी जिथे असतात तिथेच मी ठेवते. मला कोणी दुसरीकडे इकडे तिकडे जरी भांडी लावली ना तरी पसंत पडत नाही, मी पुन्हा भांडी लावत असते. त्याच्यामुळे किचन पण आपलं एकदम ऑर्गनाईज आणि एकदम छान दिसतं, नीटनेटकं राहतं. तर अशाच प्रकारे मी सगळं सगळी भांडी वगैरे सगळं लावून घेतलेलं आहे. आणि हे जे दुधाचे दुधाची पिशवी आणि एक कॅरीबॅग होती ना प्लास्टिकची, तर ती मी सेपरेट कचरा टाकते. ओला कचरा आणि सुका कचरा आता वेगळा वेगळा हे क टाकावा लागतो, कारण गाडीमध्ये टाकायला गेलं ना की काय होतं तिथे चेक करतात, त्याच्यामुळे मग वेगळं वेगळं टाकावं लागतं. तर आता इथं मी जिफीचं जे डिशवॉश लिक्विड आहे ते वापरते आहे. हे पण लिक्वि लिक्विड खरंच खूप भारी आहे आणि ह्याने पण भांडी खूप छान निघतात. मला सोपपेक्षा लिक्विडच आवडतं, कारण जेव्हा कधी आपण नॉनव्हेज वगैरे करतो ना त्यावेळेस तुम्ही आवर्जून लिक्विड घरात आणून ठेवत जा, कारण नॉनव्हेजच्या भांड्यांचा वास खूप येतो आणि तो वास आपल्याला म्हणजे तो स्मेल आपल्याला अजिबात आवडत नाही आणि तो त्या स्मेलमध्ये पुन्हा आपण जर कोणता पदार्थ करायला घेतला की तेच वास येतो. म्हणून मग असं लिक्विडने भांडी घासली ना की छान निघते. तर अशी एक माझी टिप्स आहे की भांड्यासाठी तुम्ही जेव्हा तुम्ही कधी असं नॉनव्हेज वगैरे बनवा ना त्यावेळेस असं लिक्विड घरामध्ये आणून ठेवा. तर आता ही सगळी भांडी मी व्यवस्थित छान सगळी घासून घेते आहे. आणि बाहेर थोडं थोडा अंधार पडत चालला होता, लहान मुलांचा आवाजसुद्धा येत होता खाली खेळायला, गार्डनमध्ये मुलं येतात ना भरपूर, त्याच्यामुळे मग मी व्हॉइस ओव्हर करते आहे. आणि कसं इकडून तिकडून पण भरपूर कामं चालू आहेत ना शेजारी, त्याच्यामुळे खूप आवाज येतो, म्हणून मग मला व्हॉइस ओव्हर करावा लागला आहे. तर आता ही सगळी जेवढी काही भांडी होती ती सगळी मी आता घासून घेते आहे आणि दूध पण तोपर्यंत तिकडे छान तापतं आहे.
असं आपण वेळच्या वेळेला भांडी वगैरे क्लीन केली ना की पसारासुद्धा जास्त पडत नाही आणि लवकर काम पण आटोपतं आणि संध्याकाळच्या वेळेला आपल्याला फ्रेश वाटतं स्वयंपाक पण करताना. जेव्हा आपलं किचन छान स्वच्छ आणि नीटनेटकं असतं ना त्यावेळेस स्वयंपाकालासुद्धा हुरूप येतो असं मला तरी वाटतं. मला अजिबात पसारा आवडत पण नाही आणि जमत पण नाही, मला स्वयंपाकच करायला सुचत नाही. त्याच्यामुळे असं मी व्यवस्थित दोन भांडी जरी पडली ना तरी मी पटकन लगेच घासून घेत असते, कारण स्वच्छता खूप महत्त्वाची आहे आणि मला स्वच्छता खूप आवडते. यासाठी मी सतत किचन क्लिनिंग सतत तुम्ही ब्लॉगमध्ये सुद्धा बघितलेलं आहे, मी सारखं क्लिनिंग करत असते. तर आता ही सगळी बोलता बोलता भांडी पण घासून झालेली आहेत आणि पाणी आमच्या इकडे ना कंटिन्यू असतं, त्याच्यामुळे पाण्याचं काही टेन्शन नाही आहे. आता मी दोन्ही नळ चालू केलेले आहेत, कारण दोन्ही नळांना खूप थोडं थोडं पाणी येत आहे, त्याच्यामुळे दोन्ही नळ चालू केलेले आहेत. आणि भांडी घासताना मला खूप पाणी लागतं, कारण आहे ना त्याशिवाय भांडी घासल्यासारखंच वाटत नाही. उगाच थोडंसं पाणी असेल ना तर भांडी घासल्यासारखी वाटत नाही. त्याच्यामुळे मग मी असं दोन्ही नळ चालू करून मी भांडी व्यवस्थित सगळी घासून वगैरे घेते. आणि जो पिण्याचा ग्लास असतो ना तो सुद्धा जेव्हा पाणी पिऊन आपण बाजूला ठेवतो ना त्यावेळेस जेव्हा जेव्हा कधी मी किचनमध्ये जाते ना तेव्हा आवर्जून त्याला हात मारते, म्हणजे तो घासून वगैरे परत फिल्टरवरती ठेवते. तर आता हे वायफर मी वायफरने मी पाणी काढून घेत आहे. हे वायफर माझं खूप आवडीचं आहे, कारण किचनमध्ये ना कपड्यापेक्षासुद्धा हे वायफर खूप छान काम करतं, खूप छान प्रकारे पाणी सगळं किचनवरचं सुकलं जातं. तर आता दूध पण तापलेलं आहे आणि आता मी चहा पण बनवून घेते. आणि माझी एक वाईट सवय आहे की मला दुधाचा स्मेल बिलकुल आवडत नाही, चहा प्यायला तर भयंकर आवडतं. तर आता मी सोसायटीची चहा पावडर वापरते, तुम्हाला हवी ती तुम्ही पावडर वापरू शकता. तर इथं परी पण खेळती आहे. आणि त्याच्यानंतर आता मी आज गुळाचा चहा बनवणार आहे. गुळाचा चहा मला खूप आवडतो, साखरेचा चहा अवॉइड केलेला आहे भरपूर दिवस झालं, कारण वजन खूप वाढत आहे आणि वजन कमी करायचं आहे मला, वजन कमी करायला स्टार्ट करायचं आहे. आणि ते पण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल की मी वजन कसं कमी करते, वजन कर कमी करण्यासाठी मी काय काय करते, काय डाईट घेते किंवा काय काय व्यायाम करते, हे पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता हे जे तेल कढईत राहिलेलं होतं ना ते पण आता मी व्यवस्थित ब्रशच्या साहाय्याने पूर्ण कढईमधलं तेल काढून एका प्लेटमध्ये ठेवून दिलेलं आहे आणि कढई घासायला टाकलेली आहे. कारण लगेचच्या लगेच असं आपण व्यवस्थित छान भांडे घासून टाकली ना की काही टेन्शन नसतं. आणि तेलाची जेव्हा आपण तेलकट तळतो ना त्यावेळेस कढई खूप तेलकट होते आणि नंतर ती ना घासायला खूप त्रास होतो, त्यामुळे असं पटकन लगेच घासून टाकली ना की स्वयंपाकाला पण बरं पडतं. तर आता ही एक सवय मी तुम्हाला सांगते, जेव्हा कधी आपण चहा बनवतो ना त्यावेळेस बेसिंगमध्ये चहा पावडर न टाकता असं ओला कचरा असतो तिथे टाकायचं, किंवा आपली झाडं वगैरे असतात ना कुंड्या वगैरे, त्या कुंड्यांमध्ये सुद्धा तुम्ही चहा पावडर टाकू शकता, त्याने सुद्धा झाडांना खूप छान प्रकारे खत मिळतं आणि झाडं खूप छान येतात. तर आता इथं लगे हात लगेच मी चहाची भांडीसुद्धा मी घासून टाकते आहे, कारण तसंच जर ठेवलं ना तर ह्या दिवसात काय होतं ना ते चिलटं वगैरे खूप प्रमाण वाढलेलं आहे, त्याच्यामुळे ते चिलटं पण बसतात आणि माशांचं प्रमाण नाही आहे, माशा पण नाही येत आमच्याकडे. आणि झुरळं तर बिलकुल नाही, कारण मी किचनची स्वच्छता तेवढी ठेवते, त्याच्यामुळे झुरळ तर मला एक पण दिसत नाही.
पण मा चिलटे कधी कधी येतात, कारण आपण कसं असतं कचऱ्याचा डब्बा वगैरे ठेवलेला असतो. ऑलरेडी माझा कचऱ्याचा डब्बा गॅलरीमध्येच आहे, पण इथे ओला कचरा ठेवते ना, त्यामुळे थोडे का होईना चिलटं होतं. त्यामुळे पटकन लगेच जिथल्या तिथे भांडी मी घासून टाकत असते. आणि आता भांडी पण घासून झालेली आहेत, चहा पण झालेला आहे आणि सगळी भांडी जिथल्या तिथे व्यवस्थित ठेवलेली आहेत. आणि ही परूची माझ्या बॉटल आहे, ती स्कूलमध्ये रोज डेली घेऊन जाते आणि बॉटल मी तिची दोन महिन्याला तीन महिन्याला चेंज करत असते, कारण प्लास्टिक जास्त दिवस वापरू नाही त्यासाठी. तर आता तिची बॉटल पण डेली मला अशी क्लीन करावी लागते, ब्रशने क्लीन करते, पण आता सध्या मी असंच क्लीन करून ठेवलेले आहे, हाताला लागली म्हणून. तर आता त्याच्यानंतर जी पकड होती ती वापरलेली, आपण काय करतो स्वयंपाक झाला की पकड घे असंच ठेव किंवा लायटर असू दे तो पण आपण तसाच ठेवतो आणि त्याच्यावर खूप सारा तेलकट जमा होतं, पकडसुद्धा खूप खराब होते. त्याच्यामुळे मी असं डेली पकड लायटर लायटर डेली नाही घासत, पण पकड मी डेली घासत असते, कारण स्वच्छ वाटतं. आपण जेव्हा स्वयंपाक करतो ना, स्वयंपा स्वयंपाकामध्ये जे काही ते त्याच्यावर घाण बसलेले असते ना ते पण लागत नाही, कारण आपला हात सारखा लागला जातो ना तिथे. तर लायटर मी ना आठ दिवसातून एकदा तरी क्लीन करतेच. तर आठ दिवस झाले होते, त्याच्यामुळे लायटर पण आज मी क्लीन केला. भांड्याची जाळी मी खाली ठेवते आहे, खाली मी शॉल अंथरलेली आहे कारण पाणी खाली सांडू नये त्यासाठी. तर आता जा भांड्याची जाळी पण खाली ठेवली आहे. आणि हे खिडकीवरती पण खूप धूळ साठलेली होती, हे मी जवळजवळ दोन ते तीन दिवसाला क्लीन करतेच. आणि ही जी काचेची ग्रोसरी आहे ना तर ती पण मला दोन ते तीन दिवसाला क्लीन करावी लागते, कारण ते वरच्यावर मी ठेवते ना, डेली यूज होतो त्याचा, त्याच्यामुळे तर ती पण मला क्लीन करावी लागते. आणि आता मी किचन जे आहे ना ते पण मी क्लीन करून घेणार आहे, ते थोडंसं घासून घेणार आहे, कारण माझं हे दोन ते तीन दिवसाचं रुटीन आहे. जर आपण असं स्वच्छता ठेवली तरच आपलं किचन पण व्यवस्थित राहतं, कारण स्वयंपाक तिथे केल्या केला जातो आणि स्वयंपाक केल्यामुळे काय होतं की आपलं तेलाचं जे उडतं ना, म्हणजे असं तेलाची वाफ असते किंवा तेलकट वाफ असते ती पण उडते आणि ती पण भांड्यांवरती जाऊन बसते, त्याच्यामुळे ना खूप असं तेलकट होतं, खराब होतं. आणि खिडकी ना मी आठच दिवस झालं घासलेली होती, त्याच्यामुळे आता खिडकी नाही घासणार आहे, फक्त जे त्याच्यावरती जे खकाना थोडासा बसला होता ना तोच मी काढून घेणार आहे. तर आता घासणीच्या मदतीने मी पूर्ण खिडकी आता घासून घेते. आणि तुम्ही पाहू शकता बाहेर अंधार पडत चाललेला आहे, खूप छान वातावरण झालं होतं. मला तुम्हाला दाखवायचं पण आहे, पण माझं काम पण चालू होतं, त्याच्यामुळे मला दाखवायचंच राहिलेलं आहे. तर आता मी पूर्ण सगळीकडे पाणी पण मारून घेते, घासून झाल्यानंतर धुवून टाकते सगळं. कारण का होतं ना, आपण कितीही नाही म्हटलं तरी पण आहे ना कोपऱ्यांनी असे स्पायडर वगैरे किंवा मग जाळ्या वगैरे होतच असतात आणि ते चांगलं नसतं आपल्या शरीरासाठी. आणि हायजीन मेंटेन ठेवणं ना हे आपल्याच हातात असतं. आपण किती आपलं घर स्वच्छ ठेवतो आहे, नीटनेटकं ठेवतो आहे. जर आपण आपलं घर स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवलं तरच आपल्या घरात लक्ष्मी नांदणार आहे असं मला तरी वाटतं. आणि मला माझा तर हाच हेतू असतो. आणि मी नळसुद्धा आहे ना क्लीन करत असते, वरच्यावर हाताने असं नळ क्लीन केले ना की ते स्वच्छ पण राहतात आणि त्याच्यावरती असे डाग पण पडत नाहीत. तर आता मी खिडकी घासून घेतल्यानंतर पूर्ण स्टाईल पण खालची घासून घेतली आहे आणि आता ती पण आहे ना धुवून काढणार आहे. थोडे थोडे डाग होते तर पुन्हा हात फिरवलेला आहे, कारण मला ना असं पाहावंसंच वाटत नाही. घर जर क्लीन असेल ना तर छान वाटतं मला असं. आणि स्वयंपाक करायला कितीही स्वयंपाक असू द्या मला अजिबात कंटाळा येत नाही. तर आता हे जे बॉटल्स वगैरे दिसते ना तुम्हाला, तर ह्या डेली यूज होत नाहीत. कधी कधी गावी जावं लागतं त्यावेळेस बॉटल लागतात आणि मी बॉटल पण सारख्या चेंज करत राहते. वेगळ्या वेगळ्या बॉटल असतात. कधी बाहेरून काही म्हणजे पिण्यासाठी आपण थंड घेऊन येतो त्याच्या बॉटल असतात किंवा काही बॉटल नवीन घेतलेल्या असतात, तर त्या होतात उपयोगी, म्हणून मग मी एक दोन बॉटल अशा ठेवलेल्या आहेत. तर आता ही काचेची ग्रोसरी पण मी लगे हात लगेच घासून घेते आहे, कारण आहे ना त्याच्यावरती पण सुद्धा असं तेलकट थर साचलेलं असतं, म्हणून ते पण क्लीन करणं गरजेचं असतं. तर परी माझी शूटिंग घेत होती त्यामुळे कॅमेरा थोडासा हलतो आहे, थोडंसं तुम्ही समजून घ्या, कारण आहे ना असं जर तुम्हाला पूर्णच जर व्हिडिओ व्यवस्थित दाखवायचा म्हटलं ना तर स्टँडला लावून नाही दाखवू शकत, कारण स्टँड काही इकडे तिकडे म्हणजे असं हलू शकत नाही किंवा आपण पलीकडच्या दिशेला गेलो तर ते वळू शकत नाही, त्याच्यामुळे परीला असं कॅमेरा पकडावा लागतो. तर आता मी लगेच हे ग्रोसरी जी आहे ती खिडकीवरती लगेच मी घासून व्यवस्थित छान सुकण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की ती चकाचक आणि क्लीन दिसत आहे. तर दूध पण तापून थंड झालेलं आहे, आता फ्रीजमध्ये ते ठेवून देते. आणि त्याच्यानंतर आता मी जे खलबत्ता वगैरे असतं ते खाली ठेवून घेतलेलं आहे आणि जिरी मोहरीचा डब्बा पण मी बाजूला ठेवलेला आहे, तो कालच मी घासलेला आहे. आणि आज तेलाची किटली मी घासून घेणार आहे, कारण तेलाची किटली पण खूप खराब होते, आपण तेलकट हात सारखा लावत असतो. तर थोडंफार तेल उरलेलं होतं ते वाटीत ठेवलं. आणि कधीही उरलेलं तेल रात्रीच्या वेळेस दिवसाच्या वेळेस असं बाहेर ठेवू नका, चिलटे मच्छर झुरळं त्यामध्ये जाण्याची शक्यता असते आणि ते खूप खराब वाटतं. त्याच्यामुळे तुमच्याकडे फ्रीज असेल तर त्यात ठेवा, नसेल तर काहीही हरकत नाही, तुम्ही त्याच्यावर प्लेट झाकून ठेवली तरी चालेल. तर आता एवढं काम करता करता मला तहान पण मध्ये मध्ये खूप लागते आणि मी पाणी पिते पण, राहून राहून सारखं पाणी पिते. पाणी पिणंसुद्धा खूप गरजेचं असतं. तर आता गॅस पण मी घासून घेणार आहे, कारण ना हा काचेचा बर्नर आहे, त्याच्यामुळे खूप खराब होतो, तेलकट डाग पडतात आणि डागसुद्धा खूप त्याच्यावरती दिसून येतात. त्यामुळे ना डेली क्लीन करावा लागतो. आणि त्याच्यावरचे जे स्टँड आहेत ना ते पण मला डेली क्लीन करावे लागतात, कारण ना काय होतं आपण क्लीन जर नाही केलं ना तर त्याच्यावरती कुकर कधी लावला किंवा मग काही जर सांडलं गेलं, दूध उतू गे उतू जातं कधी कधी, पण ते जर उतू गेलं तर त्याच्यावर तसेच डाग पडतात आणि मग त्याला गंज चढतो नंतर नंतर आपण जर घासलं नाही तर, आणि ते चांगलं नाही आपल्या शरीरासाठी. त्याच्यामुळे मग मी हे करते, रोजच्या रोज डेली क्लीन करत असते. आणि डेली क्लीन केलं का नाही की चांगलं पण राहतं आणि चांगलं दिसतं. त्याच्यामुळे आता हे घासून घेतलेलं आहे व्यवस्थित छान मी आणि धुवून ठेवते आहे. माझ्या ह्या सवयी खूप खूप अगोदरपासूनच्या सवयी आहेत आणि ह्या सवयी खरं सांगते अजिबात बदलत नाही, किती बदलण्याचा प्रयत्न आणि का बदलायच्या, आपलं घर जर स्वच्छ सुंदर आणि नीटनेटकं राहत असेल तर ह्या सवयी खूप चांगल्या आहेत. तर आता किटली पण खूप खराब झालेली होती आणि जेव्हा तेल संपतं ना तेव्हा लगेच मी किटली आणि मी किटली संध्याकाळच्या वेळेला घासते, कारण काय होतं ना संध्याकाळच्या वेळेला तेल नाही सोडत मी, सकाळच्या वेळेला सोडते.
रात्रभर किटली पण छान अशी सुकली जाते आणि पाणी पण राहत नाही त्यासाठी. त्यामुळे रात्रीच्या वेळेला मी अशी किटली घासून सुकायला ठेवलेली आहे खाली. आणि आता मी किचन काउंटर माझा क्लीन करून घेणार आहे. तर माझा हा किचन काउंटर खूप फेवरेट आहे, मला खूप आवडतो. कारण आहे ना आपली कोणती तरी एक जागा अशी फेवरेट असतेच ना, तसं माझं हे किचन काउंटर खूप फेवरेट आहे आणि मला खूप आवडतं. इथे इथे उभं राहून मी ना खूप प्रकारच्या रेसिपीज बनवलेल्या आहेत, माझ्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहेत. आणि जरी मी काही रेसिपी माझ्या ज्या अजून असतील ना त्या अपलोड नसतील केल्या तरी त्या मी करणार आहे. पण खूप छान छान आहेत, हेल्पफुल आहेत, तुम्ही नक्कीच बनवून ट्राय म्हणजे ट्राय करा. तर आता हे जे नॉब आहे ना ते सुद्धा मी रोजच्या रोज घासते आणि नॉब जर नाही घासले तर तसंच त्याच्यावरती असं तेलकटपणा राहतो. त्यामुळे रोजच्या रोज जेवढा हात पुरतो तेवढं मी स्टाईल घासून घेते आणि आठवड्यातून एकदा मी स्टाईल ही पूर्ण स्टाईल मी घासत असते, कारण आठ दिवसात आपण ही स्टाईल घासणं गरजेचं असतं, कारण खूप तेलकट होतं आणि व्हेंटिलेशन कमी असल्यामुळे तेलकटपणा बाहेर जात नाही. जरी खिडकी ओपन ठेवली तरी पण थोडाफार का होईना राहतंच, त्याच्यामुळे रोजच्या रोज मी असं क्लीन करते. तर आता किचन काउंटरसुद्धा मी घासून घेते आहे, कारण आहे ना काय होतं जेव्हा आपण भांड्याची जाळी ठेवतो ना, जाळीच्या खाली, आणि आमच्याकडे एक पिण्याचं पाणी आहे आणि एक बोरचं पाणी आहे. तर पिण्याचं पाणी कधी असतं नसतं, त्याच्यामुळे बोरच्या पाण्यानेच भांडी घासावी लागतात कधी कधी. तर काय होतं त्या बोरचं पाणी इतकं खारट आहे ना की किचन काउंटरवरती सगळे व्हाईट व्हाईट डाग पडतात. त्याच्यामुळे मला डेली ते क्लीन करावंच लागतं, तेव्हा कुठे किचन काउंटर असा खूप छान ब्लॅक ब्लॅक वाटतो आणि दिसायला पण सुंदर दिसतो. तर गॅस पण इथे मी व्यवस्थित घासून घेतलेला आहे आणि ह्याच्यावरती मी वाट्या झाकायचंच विसरले, आता जाऊ दे म्हटलं, कारण थोडंसं पाणी गेल्यानंतर तर एवढं काय वाटत नाही, पण जास्त पाणी नाही जाऊ द्यायचं तिथे, नाही तर बर्नर बंद करण्याची शक्यता असते. त्याच्यावर तुम्ही वाट्यासुद्धा झाकू शकता, ही एक टिप मी तुम्हाला सांगते. आणि असं किचन जर स्वच्छ ठेवलं ना रोजच्या रोज, झुरळांचं प्रमाण कमी होतं, स्वच्छतासुद्धा राहते आणि नीटनेटकापणा दिसतो. तर आता हे राहिलं बेसिंग, तर बेसिंग पण मी आता घासून घेते आहे, कारण ना सगळं काम झाल्यानंतर बेसिंग घासणं गरजेचं असतं. भांडी जेव्हा आपण घासतो तेव्हासुद्धा बेसिंग घासणं गरजेचं असतं. आणि ही घासणी माझी बेसिंग घासण्यासाठीचीच आहे आणि बेसिंग घासायला आता बाजूला ठेवलेली आहे ती मी, आणि भांड्याला आता मी नवीन काढणार आहे. तर बेसिंग घासून झालेलं आहे चकाचक आणि किचन पण असं मी चकाचक घासून घेतलेलं आहे. तर अशा माझ्या काही सवयी आहेत, त्या खूप छान म्हणजे मी कॅरी पण करते. आणि आता हे तुम्ही पाहू शकता, हे वायफर खरंच खूप छान आहे. हे वायफर ह्याने ना पूर्ण पाणी निघलं जातं, खूप भारी आहे हे. मला किचनला कपडा वापरण्यापेक्षा ना मी हे वायफरच वापरते, कारण पूर्ण पाणी निघलं जातं.
आणि किचन पण क्लीन दिसतो. त्याच्यामुळे हे वायपर खूप दिवसापासून माझ्याकडे आहे. तर पाणी पण काढून झालेलं आहे. आता स्वच्छ हात धुवून घेते आहे आणि जो कपडा मी थोडाफार वापरलेला होता ना किचन काउंटर पुसण्यासाठी, तर तो पण धुवून घेतलेला आहे. आता फ्रीज पण पुसून घेणार आहे. फ्रीजचा जो हँडल असतो किंवा फ्रीजला पण परी काय करते, उघडताना इकडे तिकडे हात लावते, त्याच्यामुळे मला फ्रीज पण आहे ना डेलीचा किंवा दोन दोन दिवसांनी मला क्लीन करायला लागतो, तेव्हा कुठे हा फ्रीज चांगला राहतो. तर मी खरं सांगू का, हा सॅमसंगचा फ्रीज आहे आणि ह्याला तेरा वर्ष झालेत. खरंच खूप भारी फ्रीज आहे आणि छान फ्रीज लागला आहे मला हा. आणि एक हाती जर वस्तू ठेवली ना तर खूप चांगली राहते असं मला वाटतं. तर फ्रीज पुसून झाल्यानंतर जेव्हा आपण कधी पीठ दळून आणतो आणि ती पी ते पीठ आपण काय कधी कधी डब्बा घेऊन जातो, कधी कधी पिशवी घेऊन जातो. जेव्हा आपण पिशवी घेऊन जातो तेव्हा घरी आल्यानंतर असंच पिशवीत न ठेवता डब्यामध्ये असं काढून ठेवायचं, कारण पिशवीमध्ये काढून ठेव तसंच ठेवलं ना तर जाळ्या लागण्याची पण शक्यता असते. तर आता मी अजून किचन ट्रॉल्या बनवलेल्या नाही आहेत, त्याच्यामुळे असं सामान मी व्यवस्थित इकडे तिकडे ठेवत असते. जिथल्या तिथं सगळं सामान असतं. किचन खाली सगळं भांड्याचं, कपड्याचं लिक्विड वगैरे हे सगळं तिथं असतं. रांगोळीचा हा डब्बा आहे तो पण तिथेच मी ठेवते. आणि हे असं वरच्यावर डेली झाडू मारताना ना डेली तिथलं मी झाडू वगैरे मारून घेत असते. आणि ह्या पिशवीमध्ये ओला कचरा ठेवलेला आहे आणि हा कुकर काय लागत नाही आणि हा कुकर लग्नामधला आहे आणि खूप मोठा आहे हा कुकर. तो कॅरीबॅगमध्ये घालून ठेवायचा आहे, पण तसंच राहिला आहे. त्या दिवशी मी क्लीन करून ठेवलेला आहे. जेव्हा मला एक रेसिपी बनवायची होती त्यासाठी मी हा काढला होता. ती रेसिपी पण अपलोड होईल, तुम्हाला दिसेलच. खूप छान आहे रेसिपी. तर हे असं मी ना जे भांडी आहेत ह्या रॅकमध्ये, ह्या पिंपमध्ये सुद्धा भांडी ठेवलेली आहेत छोटी छोटी, तर ते बाजूला काढून त्याच्या मागचासुद्धा मी कचरा सगळा काढून घेते. आणि ह्या ज्या टाक्या आहेत ना त्याच्या मागेसुद्धा मी रोजच्या रोज क्लीन करत असते. असं जर क्लीनिंग ठेवलं ना तर अजिबातसुद्धा घरात पसारा होत नाही, राडा दिसत नाही आणि किचन पण क्लीन राहतं, स्वच्छ राहतं आणि झुरळांचं प्रमाण तर होतच नाही, म्हणजे नाहीच आहेत माझ्याकडे झुरळ, अजिबातसुद्धा नाही आहेत, कारण मी अशी स्वच्छता नेहमी ठेवते. तर आता फ्रीज खालून पण व्यवस्थित सगळीकडून झाडू मारून घेणार आहे आणि त्यानंतर मी फरशी पुसून घेणार आहे. असं माझं मी क्ली किचन क्लीन ठेवत असते. तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हेल्पफुल वाटला असेल तर नक्कीच एक लाईक होऊन जाऊ द्या, कारण तुमच्या एक लाईकमुळे खूप साऱ्या गृहिणींना मदत होऊ शकते, खूप खूप साऱ्या गृहिणी स्वतःमध्ये बदल करू शकतात. तर तुम्ही पाहू शकता माझं किचन काउंटर किती क्लीन झालेलं आहे आणि किती चकाचक दिसत आहे. असं किचन काउंटर पाहिलं ना की पुन्हा स्वयंपाक करू वाटत नाही, कारण पुन्हा खराब होतं त्याच्यामुळे. आणि हे तुम्ही पाहू शकता भांडी वगैरे झाले, किचन विचन सगळं साफ झालेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.